करताना असं बोललंय की वयस्कर वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही. अप्रत्यक्षपणे तुमच्यावर टीका केल्यासारखं झालं.
पुढं काय
हां,
पुढे काय
नाही, वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही असं त्यांनी म्हटलंय अजित पवार यांनी भाषणात.
ते कुठून आले आणि त्यांना कुणी आणलं, त्यांना तिकीट कुणी दिलं पहिल्यांदा, आणि अशी किती लोकांचं सांगू प्रश्न. याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं.
प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे.
त्याचं त्यांचं मत आहे, त्यामुळे त्याच्यावर मी काय सांगणार
ते पण जरांगे पाटलांचं जे काही अ, त्यांची मागणी आहे ते हाताळण्यामध्ये सरकार कुठेतरी अपयशी पडते, कारण सातत्याने आश्वासनं त्यांना मिळत आहेत. काल त्यांचं अ, त्यांनी देखील प्रतिक्रिया दिली की केवळ आश्वासनाने आमचं भागत नाही, आम्हाला ठोस निर्णय पाहिजे, अन्यथा आम्ही आजपासून मोर्चामध्ये ठाम आहोत. आज ते मुंबईला जात आहेत. काय अ, सरकारचं कुठं चुकतंय?
माहीत नाही. त्यांनी त्यांचा आळ तुम्ही कोणते एकाने त्यांचं एक विधान छापलं आहे की त्यांचा उपवास शोधायला दोन मंत्री गेले होते आणि त्या दोन मंत्र्यांनी त्यांना काही आश्वासनं दिली होती, ती आश्वासनं पाळलेली नसावीत असं दिसतंय. कारण त्यांचं स्टेटमेंट असं आहे की माझा उपवास शोधायला जे आले आणि ज्यांनी माझ्याशी विचार विनिमय केला आज ते का पुढे येत नाहीत. याचा अर्थ त्या चर्चेत काहीतरी त्यांनी कमिटमेंट केले असावेत, मला माहिती नाही, पण त्याची पूर्तता नाही, त्यामुळे ते तोंड दाखवत नाहीत आणि त्याच्याबद्दलची नाराजी जरांगेंनी व्यक्त केली असं दिसतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.